तुमचा पहिला प्रश्न आहे, चिप्सच्या पुड्यामध्ये कोणती गॅस भरतात? तुमचे पर्याय आहेत अ hydrogen, B nitrogen, C oxygen, D argon. तुमचे योग्य उत्तर आहे बी नायट्रोजन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही हाईप करू शकता. तुमचा दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिला कम्प्युटर कोणत्या राज्यात लावला? तुमचे पर्याय आहेत अ मुंबई, बी कोलकाता, सी बंगलोर, डी वाराणसी. तुमचे योग्य उत्तर आहे सी बंगलोर. तुमचा तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रपती बनण्यासाठी किती वय असावे लागते? तुमचे पर्याय आहेत अ 18, बी 20, सी 30, डी 35. तुमचे योग्य उत्तर आहे डी 35. तुमचा चौथा प्रश्न आहे, घरामध्ये कशाचा स्प्रे मारल्यावर पाल निघून जाते? तुमचे पर्याय आहेत ए व्हिनेगर, बी डेटॉल, सी लसूण, डी कांदा लसूण पाणी. तुमचे योग्य उत्तर आहे डी कांदा लसूण पाणी. तुमचा पाचवा प्रश्न आहे, गुगल कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे ए भारत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा सहावा प्रश्न आहे, सॅमसंग कोणत्या देशातील कंपनी आहे? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी साऊथ कोरिया. तुमचे योग्य उत्तर आहे डी साऊथ कोरिया. तुमचा सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशात 24 तास अंधार असतो? तुमचे पर्याय आहेत ए मुंबई, बी दिल्ली, सी नॉर्वे, डी हिमाचल प्रदेश. तुमचे योग्य उत्तर आहे सी नॉर्वे. तुमचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला कान नसतात? तुमचे पर्याय आहेत ए साप, बी उंदीर, सी पाल, डी मुंगी. तुमचे योग्य उत्तर आहे ए साप. तुमचा नववा प्रश्न आहे, कोणता पक्षी त्याचा पिलाला दूध पाजतो? तुमचे पर्याय आहेत ए चिमणी, बी मोर, सी पोपट, डी वटवाघूळ.
तुमचे योग्य उत्तर आहे डी वटवाघूळ. तुमचा 10वा प्रश्न आहे, काकडीसोबत काय खाल्ल्याने माणूस मरू शकतो? तुमचे पर्याय आहेत ए कांदा, बी मीठ, सी बटाटा, डी मसाला. तुमचे योग्य उत्तर आहे ए कांदा. तुमचा 12वा प्रश्न आहे, टीव्हीचा आविष्कार कोणी केला? तुमचे पर्याय आहेत A Waterman, B Charles Babbage, C J L. Baird, D Mahatma Gandhi. तुमचे योग्य उत्तर आहे सी जे.एल. बेयर्ड. तुमचा 13वा प्रश्न आहे, भारतातील प्रसिद्ध चारमिनार कोठे आहे? तुमचे पर्याय आहेत ए मुंबई, बी सुरत, सी आग्रा, डी हैदराबाद. तुमचे योग्य उत्तर आहे डी हैदराबाद. तुमचा 14वा प्रश्न आहे, पनीर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत ए कॅन्सर, बी मुतखडा, सी ब्लड प्रेशर, डी ॲसिडिटी. तुमचे योग्य उत्तर आहे सी ब्लड प्रेशर. तुमचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशात हुंडा घेणे व देणे गुन्हा आहे? तुमचे पर्याय आहेत A Italy, B Nepal, C Bharat, D Pakistan. तुमचे योग्य उत्तर आहे सी भारत. तुमचा 16वा प्रश्न आहे, जगातील सर्वात महाग वस्तू कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत ए सोने, बी हिरे, सी मोती, डी युरेनियम. तुमचे योग्य उत्तर आहे डी युरेनियम. तुमचा 17वा प्रश्न आहे, ताजमहालमध्ये किती रूम आहेत? तुमचे पर्याय आहेत ए 90 रूम, बी 100 रूम, सी 120 रूम, डी 150 रूम. तुमचे योग्य उत्तर आहे सी 120 रूम. तुमचा 18वा प्रश्न आहे, दिल्ली आधी भारताची राजधानी कोणती होती? तुमचे पर्याय आहेत ए मुंबई, बी सिंगापूर, सी चेन्नई, डी पुणे. तुमचे योग्य उत्तर आहे बी सिंगापूर. तुमचा 19वा प्रश्न आहे, कोणत्या देशात पांढरे हत्ती आढळतात? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी थायलंड, सी जपान, डी पाकिस्तान.
तुमचे योग्य उत्तर आहे बी थायलंड. तुमचा 20वा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक शेंगदाणे उत्पादन कोठे केले जाते? तुमचे पर्याय आहेत A Gujarat, B Maharashtra, C Rajasthan, D Sangli. तुमचे योग्य उत्तर आहे ए गुजरात. आता हा प्रश्न तुमच्यासाठी, मुंबई हे शहर कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत अ बिहार, बी राजस्थान, सी महाराष्ट्र, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर काय असेल हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.